I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. राहुरी फॅक्टरी येथील वन विभागाच्या वनचेतना केंद्रात आग. आग विझवण्यासाठी दोन रणरागिणींनी आपला जीव धोक्यात घालून आग विझवली. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. राहुरी फॅक्टरी येथील वन विभागाच्या वनचेतना केंद्रात साधारण दुपारी एकच्या सुमारास जुनी रोपवाटिकेच्या नऊ एकर क्षेत्रात मोठ्या प्रमाणात आग लागली. आगीने उग्र रूप धारण केले होते. अग्निशामन दल येईपर्यंत सुशीला उर्फ माया आलाट व त्यांची सून गीता आलाट या दोघींनी जीव धोक्यात घालून आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. याबाबत सविस्तर वृत्त असे की राहुरी फॅक्टरी येथील पत्रकार जालिंदर आलाट हे वन विभागाजवळील शाळेत कामानिमित्त जात असताना आग लागल्याचे दिसले. त्यांनी तातडीने अग्निशामन विभागास संपर्क करून पाचारण केले. देवळाली प्रवरा नगर परिषदचे अग्निशामक बंब व कर्मचारी आग विझवण्यासाठी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. तोपर्यंत वनक्षेत्रात मोठ्या प्रमाणात आग लागली होती. वन विभागाच्या वनचेतना केंद्राजवळ राहत असलेल्या सुशीला उर्फ माया आलाट व त्यांची सून गीता आलाट यांनी शेजारील शाळेला आगीची झळ बसू नये म्हणून आग विझवण्यासाठी स्वतःच पुढाकार घेतला. झाडाच्या ओल्या पाल्याने आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. आग विझवताना या दोघींनी जीवाची पर्वा केली नाही. या दोघींनी शाळेच्या बाजूकडील आग विझवली. अग्निशामक बंबाच्या साहाय्याने पाण्याचा फवारा मारून आग आटोक्यात आणण्यात आली. अग्निशामक विभागाचे प्रमुख गोपाल भोर, सुनील खाटीक, सखाहरी सरोदे आदींनी आग आटोक्यात आणली. वनरक्षक प्रदीप कोहकडे यांना संपर्क करून वनचेतना केंद्रात आग लागल्याची माहिती दिली. वन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. ताहाराबाद येथील आरोग्यसेवक सोमनाथ आहेर हे कामावरून घरी जात असताना आग विझवण्यास मदत केली. श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे शिक्षकांनी आग विझवण्यास मदत केली.
अं, वन क्षेत्रपाल अं, वनरक्षक आपले प्रदीप कोकडे अं, हे आत्ता सध्या आपल्याबरोबर आहेत आणि इथे आग कशी लागली हे आपण त्यांच्याकडून ऐकू. सांगा, इथं आग कशी लागली?
आज रोजी दुपारी बारा एकच्या दरम्यान राहुरी वन परिक्षेत्र हद्दीतील असलेले दोनशे सोळा फॉरेस्ट नंबर क्षेत्राची पाहणी करीत असता राहुरी फॅक्टरीवरून स्थानिक रहिवाशाचा कॉल आला का वनचेतना केंद्राला आग लागली. त्यानंतर मी तिथून लगेच येऊन रहिवाशांच्या मदतीने व फायर ब्रिगेडच्या मदतीने आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. एक तासानंतर आग आटोक्यात आली आणि त्याबद्दल मी जनतेचे बी आभार मानतो आणि राष्ट्रीय संपत्ती जपण्यासाठी जे ज्या ज्यांनी सहकार्य केले तेवढ्यांचे मी सगळ्यांचे आभार मानतो. यापुढे असेच सहकार्याची अपेक्षा आहे.
तुम्हाला कसं कळालं की इथे आग लागली?
मी आरोग्य डिपार्टमेंटमध्ये काम करतो आणि माझ्या कार्यालयाच्या कामानिमित्त मी राहुरीकडून फॅक्टरीच्या दिशेने चाललो होतो.
नाव?
फॅक्टरीच्या दिशेने जात असताना मला या ठिकाणी थोडेसे धुराचे लोळ दिसले. मग मी त्या गोष्टीचा वेध घेत ह्या दिशेने आलो तर या दिशेने अग्निशामक दलाचं आणि काही जे ब नागरिक आहेत ते आग विझवण्याचा प्रयत्न करत होते आणि मग मी बी विचार केला की माझ्याकडनं बी काहीतरी एक समाजकार्य, देशाचं हितासाठी काही गोष्टी घडल्या पाहिजे. मी त्या हिशोबाने एक साईडच्या बाजूला जाऊन मी मातीने आग विझवण्याचा प्रयत्न केला. मातीनंतर मग या पद्धतीने आग विझवण्याचा प्रयत्न केला आणि अशा पद्धतीने मी या ठिकाणी आग विझवण्याच्या प्रयत्नामध्ये सामील झालो.
ओके, धन्यवाद.
Maharashtra Police News चोवीससाठी अहमदनगर प्रतिनिधी जालिंदर आलाट. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.